इकडे या ग्राउंडला खेळण्याचं एक स्वप्न होता, तो त्यांनी पूर्ण केला आहे.
सुप्रीमोसारखा टुर्नामेंट इथे आम्ही आयोजित करू, त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतं त्यांचाही.
नमस्कार, मी शुभम पेडामकर. बातमी येते अंधेरी विधानसभेतून. भव्य दिव्य कार्यसम्राट 2025 स्पर्धेला सुरुवात झाली आहे. अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून सलग 2 दिवस भव्य टेनिस बॉल कार्यसम्राट चषक 2025ची सुरुवात झाली असून स्पर्धेला अंधेरीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशन निवड समिती सदस्य निलेश भोसले यांच्या हस्ते आज स्पर्धेला सुरुवात झाली. त्यांनी जागृतशी बोलताना सांगितलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांनी प्रथमच अंधेरी विधानसभेत निशुल्क भव्य दिव्य दिवस रात्र खेळवली जाणारी क्रिकेट स्पर्धा प्रथमच आयोजित केलेली आहे.
गेल्या 6 वर्षापासून अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्यदिव्य क्रिकेटचं आयोजन केलं जाते, क्रिकेट स्पर्धेचं. आणि पाहायला गेलं तर 1 लाख प्रथम पारितोषिक अशा पद्धतीचं आणि निःशुल्क या ठिकाणी प्रवेश दिलेला आहे. अशा पद्धतीची स्पर्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. दरवर्षी तुम्ही या ठिकाणी येतात, काय सांगाल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अंधेरी पश्चिम विभागातर्फे, अंधेरी पश्चिम विधानसभेतर्फे संजय मानाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हे 6वं वर्ष कार्यसम्राट चषकाचं होत आहे आणि खरोखरच एक चांगल्या पद्धतीचा क्रिकेटचा प्लॅटफॉर्म देण्याचं काम ही सर्व टीम करते, त्याबद्दल खरोखरच त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. ह्या वर्षी त्यांनी 1 लाख आणि 50,000 हे प्राईज ठेवलेलं आहे. प्राईजपेक्षा जे ॲटमॉस्फिअर त्यांनी क्रिएट केलेलं आहे ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. पैसे हे येत असतात, जात असतात, प्राईज मनी मिळत असते, एक टीम हरते, एक टीम जिंकते, पण क्रिकेटसाठी जे ॲटमॉस्फिअर केलेलं आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे आणि त्यासाठी मी त्यांचे खास आभार मानू इच्छितो.
तसंच संजय मानाजी कदम म्हणाले की अंधेरी विधानसभेतील खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. पुढील वर्षी जानेवारी महिन्यात 5 लाख रुपयांचे पारितोषिक असणाऱ्या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन शिवसेनेकडून केले जाईल.
स्थानिक खेळाडूंसाठी प्रथमच आपल्या माध्यमातून डे नाईटचे सामने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंधेरी पश्चिम विधानसभेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणामध्ये कार्यसम्राट चषकाचं आयोजन केलेलं आहे. या सामन्यांची सुरुवात करण्यासाठी निलेश भोसले सर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या हातून या ठिकाणी आत्ताच सुरुवात झालेली आहे आणि हा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यासाठी अंधेरी पश्चिम विधानसभेचे सर्व पदाधिकारी हे जोमाने कामाला लागतात. आणि आम्ही यावेळेलाच जाहीर केलेलं आहे की पुढच्या वर्षी जानेवारीमध्ये आपण महाराष्ट्र मुंबई लेवलला या ठिकाणी क्रिकेटचे सामने आपण करणार आहोत. त्याची घोषणा देखील आपण जाहीर केलेली आहे. आणि निलेश सरांसारखे आमचे सहकारी, आम्हाला मार्गदर्शन करणारे, क्रिकेटमध्ये ज्यांनी आपलं नाव सातत्याने मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये दबदबा ज्यांनी आपला ठेवलेला आहे, असे निलेश भोसले सर हे अंधेरीतील सगळ्या खेळाडूंना परिचित आहेत. आणि सर्वांनी सांगितलं की निलेश भोसले सरांच्या हातूनच आपल्याला ह्या सामन्यांची सुरुवात करायची आहे आणि सर देखील ठरल्याप्रमाणे वेळेत येऊन ह्या सामन्याला सुरुवात केलेली आहे. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन की हे अंधेरी पश्चिममधील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी कार्यसम्राट चषकाची सुरुवात झालेली आहे. बघता बघता 32 संघ ह्या कार्यसम्राट चषकामध्ये स्थानिक जे खेळाडू आहेत त्यांचा सहभाग या ठिकाणी होत असतो आणि त्यांच्याकडे कोणतंही शुल्क आपण घेत नाही. त्यांना 1 लाख प्रथम पारितोषिक, 50,000 द्वितीय पारितोषिक आणि चषक असं या ठिकाणी नियोजन असतं. सर्व खेळाडूंसाठी पाण्याची व्यवस्था, या ठिकाणी जेवणाची व्यवस्था ही खेळाडूंसाठी देखील आपण दरवर्षी करत असतो आणि हा एक चांगला उत्साहामध्ये कार्यक्रम दरवर्षी पार पडत असतो. आपल्या माध्यमातून मी एवढंच सांगेन की हा कार्यक्रम पाहण्यासाठी अंधेरीकरांनी या ठिकाणी डे नाईट स्पर्धा आहेत, दिवस रात्र, प्रत्येकाने या ठिकाणी ह्या स्टेडियममध्ये येणं फार गरजेचं आहे.
या प्रसंगी खेळाडूंनी संजय मानाजी कदम यांचे कौतुक केलं.
संजय मानाजी कदमबद्दल बोलायला गेलं तर ते कार्यसम्राट आहेच, कारण आपल्याला माहीत आहे की जिथे कोणताही गरज असला कोणाला कुठेही ते नेहमी उपस्थित राहतात आमच्यासाठी. आणि चषकबद्दल बोलायला गेलं तर आपल्या परिसरात होणारी म्हणजे सगळ्यात मोठी चषक म्हणजे कार्यसम्राट चषक. त्याच्या आधी पण आम्ही खूप सारे मोठे टुर्नामेंट खेळत असतो, पण जिथे आपल्याला समजतं की कार्यसम्राट आहे तर पोरं वेळोवेळ काढून ॲटलिस्ट ते लोक सहभाग व्हायचा प्रयत्न करतात.
ज्या टुर्नामेंटमधून सगळ्या संघांना जो हा ग्राउंड उपलब्ध करून दिला आहे त्याबद्दल मी sanjaykadam यांचे खूप आभार मानतो, कारण आमचा हा इकडे या ग्राउंडला खेळण्याचा एक स्वप्न होता, तो त्यांनी पूर्ण केला आहे.
हा उपक्रम जे संजयजींनी राबवला आहे खूप मोठा आहे आणि सुप्रीमोसारखी आम्हाला एक फिलिंग येते आणि पुढच्या वर्षी त्यांनी आम्हाला ग्वाही दिली आहे की आम्ही नक्कीच हा सुप्रीमोसारखा टुर्नामेंट इथे आम्ही आयोजित करू. त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतं त्यांचाही आणि आम्ही त्या सुप्रीमोमध्ये पण खेळू.
अशाच विविध अपडेटसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. तुर्तास वेळ झालेली इथे थांबण्याची. पहाजागृत रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.